आताची सर्वात मोठी बातमी वर्ध्यातून येत आहे. लाल नाला प्रकल्पामध्ये आढळले तीन मृतदेह, दोन तरुण तर एका अनोळखी म्हाताऱ्या व्यक्तीचा आढळून आलाय मृतदेह. तीन मृतदेह आढळून आल्यानं उडाली खळबळ. समुद्रपूर तालुक्यातील लाल नाल्या प्रकल्पातील घटना. दोन तरुणांचा तर एका म्हाताऱ्या व्यक्तीचा समावेश. तिसरा अनोळखी मृतदेह देखील आढळून आल्यानं उडाली खळबळ. धरणाच्या कडेला असलेल्या बेश्रमाच्या झाडात आढळले मृतदेह. रोशन भगत, सुदन भगत हे मृतकांची नावे असून सुलतानपूर येथील रहिवासी. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय, वर्ध्याच्या समुद्रपूर तालुक्यातील लाल नाल्या प्रकल्पामध्ये तीन मृतदेह आढळल्यानं खळबळ उडाली आहे. आताची सर्वात मोठी बातमी वर्ध्यातून येत आहे. लाल नाला प्रकल्पामध्ये आढळले तीन मृतदेह, दोन तरुण तर एका अनोळखी म्हाताऱ्या व्यक्तीचा आढळून आलाय मृतदेह. तीन मृतदेह आढळून आल्यानं उडाली खळबळ. समुद्रपूर तालुक्यातील लाल नाल्या प्रकल्पातील घटना. दोन तरुणांचा तर एका म्हाताऱ्या व्यक्तीचा समावेश. तिसरा अनोळखी मृतदेह देखील आढळून आल्यानं उडाली खळबळ. धरणाच्या कडेला असलेल्या बेश्रमाच्या झाडात आढळले मृतदेह. रोशन भगत, सुदन भगत हे मृतकांची नावे असून सुलतानपूर येथील रहिवासी. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय, वर्ध्याच्या समुद्रपूर तालुक्यातील लाल नाल्या प्रकल्पामध्ये तीन मृतदेह आढळल्यानं खळबळ उडाली आहे.